नमस्कार मित्रांनो, मी सागर पाटील, Sagar Patil Vlogs या यूट्यूब चॅनलला आपले भरभरून स्वागत आहे. बघा, आज नवीन चेहरा दिसतो आहे, नवीन आहे, जुनाच चेहरा आहे. अगोदर आपल्याला आपण भोगावती केव्ज पाहायला गेलो होतो तेव्हा असणारा श्रेयश, श्रेयश आणि श्रेयश दोन्ही आपल्या सोबत असतात. तर कसं होतं की बरेच दिवस झाले की आपला व्हिडिओ नाही आलेला, आपण पाहिलंच आहे. तर कसं आहे, त्याचं कारण असं होतं की रविवारी खूप मुसळधार असा पाऊस होता, त्यामुळं आम्ही म्हणजे बाहेरच पडलो नाही. पण आपल्या शासनाने चांगले नियम बनवले होते की बाहेर पडू नका वगैरे, अलर्ट केलं होतं. तर आजच्या या ब्लॉगमध्ये आपण काय पाहणार आहोत, आपण पहिल्यांदा इंट्रोमध्ये जर पाहिलं असेल, सुंदर असा आपला रानसई डॅम आहे, तो आपण पाहायला आलेलो आहोत. फक्त पाहायला आलेलो आहोत, पोहायला नाही आलेलो आहोत, कारण पोहण्यास बंदी आहे जरा त्यामुळं. आणि जाऊया आपण पुढे आणि तिथला परिसर देखील पाहू आणि तो रानसई डॅम देखील पाहू.
रानसई धरणावर जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला उरण तालुक्यातील Dighode या गावात यायचं आहे. आता हे Dighode गाव कुठं आलं तुम्हाला मी सांगतो की जो आपला उरण नेरूळ जो रस्ता आहे तिथूनच आपला चिनेरला जाण्यासाठी एक रस्ता लागतो. तर त्या चिनेर रस्त्यावरनं जातानाच हा Dighode गाव आहे आणि या Dighode गावामध्ये हा आपला रानसई धरण आहे. हा पहा, रानसई धरणाकडे जाण्यासाठी आता हा रस्ता आपण पकडलेला आहे. आता हा सरळ पकडायचा म्हणजे आपण डायरेक्ट रानसई धरणावर जाऊ.
नाही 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 अरे द्यावा
काय? नाही, मग गेलं.
म्हणजे
याला गेलं ना.
अहो पाणी पिलं. तर आता आपण निघालो आहोत रानसई डॅमकडे. खूप सुंदर अशी माडाची झाडे दिसत आहे आपणास आणि काही माणसं रानसई डॅम बघून देखील आलेले आहेत, आपण जर पाहिलं तर. आता आपण रानसई धबधब्याच्या म्हणजे आवारात प परिसरात आहोत. आवाज देखील खळखळणारा येतोय तिथे. जाऊया आपण, पाहायला जाऊया. मस्त असं छान असा धबधबा आहे. म्हणजे धबधबा म्हणजे धरण, धरण आहे. धरणाच्या पासून जे पाणी जे खाली पडतं ते आपणास पाहायला जायचं आहे. तर आता आपण डॅम परिसरात आलेलो आहोत, रानसई डॅमच्या जवळच आलेलो आहोत बघा. तर आता आपण धरणाच्या खालच्या बाजूला आहोत. आता आपण वरती जाऊया आणि वरचा जो व्ह्यू आहे तो देखील आपण पाहून घेऊया. मस्त वाटतं जरा, आले आले मन जरा प्रसन्न झालं. म्हणजे आपला मी अगोदर इथं आलो होतो, पण आपण वरती श्रेयस चाललाय आणि बघा जाता जाता मस्त धरणाचं दृश्य देखील आपण पाहायचं.
बघा, तर आता मी रानसई धरणाच्या वरती चढलेलो आहे, म्हणजे रानसई डॅम जो आहे त्याच्यावर चढलो आहे. तिथला जो आपला निसर्गाचा व्ह्यू आहे तुम्हाला मी दाखवतो. खरोखर सांगतो की तुम्हाला Photography साठी आणि खूप छान असा रील्ससाठी वगैरे खूप सुंदर असं ठिकाण आहे. उरणमधलं एक अग्रगण्य असं ठिकाण आहे. बघूया आपण आता इथून काय काय दिसतं ते पण तुम्हाला मी दाखवतो. बघा, आपण धरणावर वरती आलो ना की समोर धरणाचा सुंदर असा व्ह्यू आहे. आणि जो आता बघा समोर दिसतो तो कर्नाला किल्ला आहे. चला आता आपण पुढे जाऊया. आणि मगाशी आपण जे चालत आलो होतो तो ही वनराई आहे, सर्व जंगल परिसर. ते पाणी पडतं तिथून जाऊया. हे बघा, ह्या आहेत ते जे दरवाजे असतात त्याच्या चाव्या आहेत. म्हणजे बऱ्याच वेळा आपण बोलतो की भर पावसामध्ये दरवाजे कसे उघडतात, तर ते ही सिस्टीम आहे. मित्रांनो, आपण आता पाहिलं असेल, आपण इंट्रोमध्ये पाहिलंच असेल, तर मी तुम्हाला सांगतो की एक विहंगम असं दृश्य आमच्या उरणमधील आहे. तर ते दृश्य आज आपण पाहायला आलेलो, तेव्हा हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. खूप सुंदर आणि विहंगम असे दृश्य आपण पाहतच आहात. परत आपण दृश्य घेऊया. बघा, तुम्ही नीट निरीक्षण केलं तर तुम्हाला धरणाच्या मध्ये एक घर दिसतं. बघा बघा मी झूम करतो. धरणाच्या मध्ये एक घर आहे. ते घर म्हणजे कसं आहे, ते एकदम तर स्वित्झर्लंडमधील तरंगते घर आहे. जुना अभ्यासक्रम आठवला असेल त्याप्रमाणे मस्त छान असं बघा घर आहे तिथे. आता जर पाहिलं तर मी धरणाच्या बघा धरणाचं तो काय तिथून चालत इथं आलेलो आहे. आणि सांगतो तुम्हाला की इथे सध्या पोहण्यास बंदी आहे. म्हणजे पूर्वी पोहून द्यायचे, परंतु कसं आहे की म्हणजे पोहून म्हणजे आंघोळ करू द्यायचे, परंतु इथे काही म्हणजे जे बांधकामाचे जे काही शिगा वगैरे आहेत किंवा स्थलं आहेत ते बाहेर निघाले आहेत, त्यामुळे धोका होईल म्हणून इथल्या स्थानिक सुरक्षा रक्षकांनी सांगितलं की तुम्ही जा बघा, परंतु पोहू नका किंवा धरणाच्या मोठ्या पाण्यामध्ये उतरू नका, जीवाला धोका होऊ शकतो. आपल्या जीवापेक्षा आपलं काही हे नाही आहे, मी खरंच सांगतो तुम्हाला. आणि जे काही प्रशासन नियम करतं ते नेहमी पालन करत जा. आता माझंच बघा, मागच्या शनिवारवर मुसळधार पाऊस पडत होता म्हणून मी कुठे गेलोच नाही. भले साधा डोंगर असो पण परंतु काय निसर्गाचं कधी रौद्ररूप धारण होईल सांगू शकत नाही, कारण आजकाल आपण निसर्गावर अतिक्रमण केलेलं आहे, ते आपण जर पाहत असतो त्याच्यामुळं नैसर्गिक आपत्ती येऊ शकते, म्हणून मी कुठे बाहेर निघालो नाही. आणि तुम्हाला मी एक सांगतो की व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.